गेल्या काही दिवसांपासून मीका आर नावाची एक श्वान मादी चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे तिचं LinkedIn Profile. प्रोफाईलमध्ये या श्वानाला चीफ dog ऑफिसर म्हटलंय. या श्वानाचा मालक अस्साफ रेपापोर्टची कंपनी वीजने गुगल सोबत एक मोठी डील केली आहे. गुगल आता वीजला बत्तीस अब्ज डॉलरला विकत घेणार आहे. मात्र हे सगळं पाहण्यासाठी आता मीका आर ही जिवंत नाहीये. अस्साफ रेपापोर्ट कंपनीचे सीईओ आणि को फाउंडर असताना त्यानं त्याची श्वान वीजची चीफ dog ऑफिसर म्हणून नियुक्ती केली होती. गुगल आणि वीजच्या डील नंतर मीका आरचं LinkedIn Profile आता चर्चेत आलंय. वीज एक I T security company असून ती क्लाउड सिक्युरिटी संबंधित सिक्युरिटी प्रदान करते. फक्त पाच वर्षात वीजनं मोठ्या कंपन्यांमध्ये आपली ओळख निर्माण केली आहे. गुगल गेल्या वर्षीपासून वीजला विकत घेण्याचा विचार करत होती, पण कंपनीच्या बोर्डनं सुरुवातीला त्यासाठी नकार दिला होता. आता गुगलनं तब्बल बत्तीस अब्ज डॉलरमध्ये ही डील केली आहे. वीजची स्थापना दोन हजार वीस मध्ये अस्साफ रेपापोर्ट आणि त्याच्या इस्रायल सहकाऱ्यांनी केली होती. तेव्हा मीका आर जिवंत होती आणि कंपनीमध्ये तिचं महत्व होतं. तिचं LinkedIn Profile तयार करून तिला चीफ dog ऑफिसर बनवण्यात आलं होतं. पण आता हे सगळं पाहायला मीका आर जिवंत असायला हवी होती का? तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.